नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण इथे रानभाजी म्हणजेच आंबाडीची भाजी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही ही भाजी कधी पाहिलेली आहे का? तर ही आहे आंबाडीची भाजी. आज आपण या आंबाडीच्या भाजीपासून आपण bhakari बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आंबाडीची भाजी ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर एका पातेल्यामध्ये पाण्यामध्ये टाकून आपल्याला ती गॅसवरती उकळायला मांडायची आहे, म्हणजेच बॉईल करून घ्यायची आहे. आणि त्यावरती आपल्याला झाकणी ठेवून झाकून घ्यायचं आहे. त्याला उकळ आली की अशा पद्धतीने आपल्याला स्पूनच्या साहाय्याने त्याला वर खाली करून घ्यायचे आहे. आणि ही भाजी आपल्याला आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला ही भाजी थोडी गार करून घेता येईल. व आता ही भाजी आपल्याला थंड करून घेतल्यानंतर आपल्याला एका पॉटमध्ये टाकून ती आपल्याला छानपैकी अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि जी त्याचे भाजी उकडलेले पाणी होते, बॉईल केलेले पाणी होते, ती पाणी आता आपण फेकून न देता ते पाणी उकळून आपण बॉईल करून यामध्ये ज्वारीच्या पिठामध्ये आपण टाकून घेणार आहे. तर त्यासाठी आधी आपण त्यामध्ये हळद, थोडं धनिया पावडर, तिखट हे चवीनुसार थोडं घालून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये बॉईल केलेले जे पाणी होतं ते आता आपण यामध्ये टाकून घेणार आहे. त्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स आहे. ते पाणी आपण तसं फेकून न देता त्या पाण्याचा वापर आपण यामध्ये भाकरीचे पीठ मळण्यासाठी करून घेणार आहे. आणि आता आपण त्यामध्ये जी पेस्ट करून घेतली होती आंबाडीच्या भाजीची ती आपण आता यामध्ये टाकून घेणार आहे आणि त्याला छानपैकी असा घट्ट गोळा बांधून घेणार आहे, म्हणजेच आपण भाकरीचे पीठ मळून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने मळून घेतल्यानंतर आपण त्या पिठाचा एक छोटा तुकडा आपण बाजूला करून आपण त्याने आपण हे छान पीठ एका उंड्याचे छानपैकी मळून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण गोल असा गोळा तयार करून घेतला आहे. आणि आता आपण पोळपाटावरती छान आपण त्याची bhakari थापून घेणार आहे, तयार करून घेणार आहे. तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने सुद्धा तयार करू शकता. मी इथे अशा पद्धतीने पोळपाटावरती ही bhakari छान अशी बोटाच्या साहाय्याने, हाताच्या साहाय्याने छान थापून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कशी तयार झालेली आहे bhakari. आता आपण तव्यावरती टाकून घेणार आहे. आणि आता आपण थोडे त्यावरती पाणी लावून आपण ते छानपैकी गोल असे फिरवून घेणार आहे, म्हणजे आपली bhakari छानपैकी अशी तयार होईल. आता या भाकरीला आपण पलटवून घेऊया.
आणि तिला छानपैकी अशी शिजवून घेऊया, शेकून घेऊया. आता आपण ही डायरेक्ट गॅसवरती छान शेकून घेणार आहे. अशा पद्धतीने शेकून घेतल्यामुळे त्या भाकरीला छान असा पोपडा येतो, म्हणजेच ती छानपैकी आतमधून शेकल्या जाते. अशा पद्धतीने आपण bhakari तयार करून घेतलेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. आंबाडीची bhakari ही छान ठेचा, खरडा, टमाटरची चटणी किंवा तळलेलं तिखट म्हणजेच तळलेली चटणी याबरोबर खूप चविष्ट लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.